एक साधा भाजीवाला आणि 29 लाखांचं GST notice. जेव्हा आपण एखाद्या भाजी विक्रेत्याचा विचार करतो तेव्हा मनात एक सामान्य माणसाचं चित्र उभं राहतं. पण विचार करा, जर अशा एका सामान्य भाजी विक्रेत्याला तब्बल 29 लाख रुपयांचा GST notice आला तर? कर्नाटकमधील एका भाजी विक्रेत्याचं असंच घडलं आहे आणि तो सध्या चर्चेचा विषय बनला आहे. हा प्रकार कर्नाटकच्या हावेरी इथला आहे. या भाजी विक्रेत्याचं नाव आहे शंकर गौड हादिमानी. ते स्थानिक म्युनिसिपल हायस्कूलजवळ भाजी विक्री करतात आणि गेले 4 वर्ष हा व्यवसाय करत आहेत. त्यांचे बहुतांश ग्राहक UPI किंवा इतर डिजिटल पेमेंट्स वापरतात आणि हाच ऑनलाईन पेमेंटचा मुद्दा त्यांच्या अडचणीचा सर्वात मोठा कारण बनला. शंकर यांनी 4 वर्षामध्ये 1 कोटी 63 लाख रुपयांचे डिजिटल व्यवहार केले. GST विभागाचं म्हणणं आहे की एवढ्या मोठ्या व्यवहारावर 29 लाख रुपयांचा GST भरावा लागतो. पण शंकर यांचं म्हणणं वेगळं आहे. ते थेट शेतकऱ्यांकडून भाजी विकत घेतात आणि त्याच दुकानात विक्री करतात. त्यांच्याकडे पॅक किंवा ब्रँडेड माल नसतो, तर फक्त ताजी भाजी असते, जी GSTच्या कक्षेत येत नाही. शंकर सांगतात की ते दरवर्षी इन्कम टॅक्स रिटर्न ITR भरतात, पण तरी त्यांना आता समजत नाही की एवढी मोठी रक्कम कशी भरायची. त्यांच्या दृष्टीने हे पूर्णतः अशक्य आहे. ताज्या भाजींवर सामान्यतः GST लागू होत नाही. फक्त पॅक किंवा ब्रँडेड भाजीवरच मोठ्या प्रमाणात विक्री असल्यामुळे GST लागतो. शंकरसारखे लहान विक्रेते जर शेतकऱ्यांकडून थेट भाजी खरेदी करून विकत असतील तर ते GSTच्या कक्षेत येत नाहीत. मग नोटीस का आली? GST विभागाचा दावा असा आहे की त्यांनी UPI व्यवहार करणाऱ्या सर्व व्यावसायिकांवर लक्ष ठेवले आहे. जर त्यांचा वार्षिक व्यवहार 40 लाखांपेक्षा जास्त झाला तर GSTसाठी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. शंकर यांचा डिजिटल टर्नओव्हर 1 कोटी 63 लाख रुपये असल्यामुळे त्यांना नोटीस पाठवण्यात आली. या घटनांचा परिणाम लोक UPI वापरणं थांबवत आहेत. या घटनेनंतर बंगळूर आणि मैसूरसारख्या शहरांमध्ये जसे छोटे दुकानदार, फेरीवाले, खानावळवाले UPIपेक्षा रोख व्यवहाराला प्राधान्य देऊ लागले आहेत. अनेकांनी दुकानांवरून QR code काढून टाकले आणि फक्त रोख पेमेंट अशा सूचना लावल्या, कारण GST विभागाच्या रडारावर UPI व्यवहार आले आहेत. GST कायदा काय सांगतो? जर कोणी माल विक्री करणारा व्यापारी वर्षाला 40 लाख रुपयांपेक्षा जास्त व्यवहार करतो तर त्याने GST registration अनिवार्य करावं लागतं. जर कोणी सेवा पुरवणारा असेल तर ही मर्यादा 20 लाख रुपये आहे. अनेक व्यापारी ही मर्यादा नकळत पार करतात आणि त्यांना मग नोटीस प्राप्त होते. शेवटी महत्त्वाचं, GST विभागाचं स्पष्ट मत आहे की व्यवहार कोणत्याही पद्धतीने झाला तरी टॅक्स भरावाच लागेल.
ही घटना डिजिटल व्यवहाराची पारदर्शकता, पण त्याचबरोबर लघु उद्योजकांच्या अडचणीही दाखवते. त्यामुळे जर तुम्ही व्यवसाय करत असाल, UPI किंवा इतर डिजिटल पद्धतीने पैसे घेत असाल, तर तुमच्या व्यवहाराची अचूक नोंद ठेवा आणि वेळेवर आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा, अन्यथा नोटीस येऊ शकते.